तो भारा खाली टाकला,
पैलवान बाळासाहेब वनागरे यांचंही आगमन झालेलं आहे.
परत उचल म्हटले, परत उचलला भारा, परत डोक्यावर घेतला, परत टाक म्हटले खाली. असं 2-3 वेळा करून घेतलं आणि म्हटले आता तेव्हा तिथं ठेव भारा, माझी लोक तुझ्या घरला पोच करतील, माझ्या बकीत बस आणि चल पैलवानी करायला. तर तेच कृष्णा भालेकर त्यांचं आडनाव, तर इंग्लंडला बरोबर नेलं आणि तिथं कुस्त्या मारल्या आणि पाठीवर थाप मारली. काय मर्दाच्या कुस्ती मारली की मर्दाने पण नाव त्यांचं पडलंय. त्यांचे हे नातू पंतू त्यांना जमीन सुद्धा दिलेली आहे. चौथी पाचवी पिढी सुद्धा खाते अजून जमीन जसून.
संकेत कोसले
तर ती एक बरोबर माझ्या आई या.
संकेत पाटील कोल्हापूर कोण आहे काय? 78 नंबर संकेत पाटील, संकेत पाटील कोरले का कोल्हापूर? आपला जोडदार या ठिकाणी आलेला आहे, तिथं उभा राहिला संकेत पाटील. आसावरी गंगाधरे भाकवे या महिलांना जोड पाहिजे, जोड पाहिजे, त्याने सलामी द्यायची. आदित्य सूर्यवंशी माळुंगे. तेव्हा जाहिराती व्यतिरिक्त कोणी या ठिकाणी महिलांनी येऊ नका आणि यायचं असेल तर बाबा राजेंची परवानगी घेतल्यानंतर त्याने आम्हाला सांगितलं कुस्ती लावा तरच कुस्ती लावली जाईल. जाहिराती व्यतिरिक्त कुणाची कुस्ती लावली जाणार नाही याची कृपया पैलवान कुस्ती शौकीन नोंद घ्या आणि सहकार्य करा.